हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला बघा.
झालं का जेवण तुमचं? तुमच्या दाजीने भेळ आणली, भेळ खायला
झालं का भाऊ बहिणी भेळ आणली बघा का ही भेळ आणली भाऊ बहिणीनं
वली भेळ आणली. हे पण गेलं होतं ना ते गाडीचं बघायला, हीच दिली ना त्यांनी ऑर्डर ही केली ना.
ऑर्डर दिली आता भाऊ बहिणीला बरं का. ते आपली जरा
लय वैताग आलाय भावा बहिणींना, काय सांगायचं तुम्हाला. प्रॉब्लेम तर तर काय संपाना झाले ते होय,
लय बुवा काय सांगायचं सगळ्या अडचणी अडचणी भाऊ बहिणी माहिती आहे, लय अडचणी आहे काय सांगायचं.
मैदानाच अडचणी आल्या.
एखादा चुकून झालं की एखादा चुकून चालू, एखादा एखादा वाईट मिटावलं की एखादा चालू. काय
त्या गाडीने याकळ पिकळ केलं एकतर आम्हाला.
गाडीनं तर लय टेन्शन दिले काय सांगायचं आता काय. बघ आता येडबा करू तरी जरा रिपेरिंग कसं तरी व्यवस्थित अजून झालं तर चालेल.
काय मोबाईलला काहीतरी होतंय अयो. तर असं दाखवा त्यांनी आणली भेळ तुमच्या दाजींनी.
ही बेळ आणली बाबा बहिणी भांडं मोठं लागलं होतं सांगते का हे देऊ काय
मिसळके मिसळके भेळ त्याच्या मिरच्या काढाय का साईडला. तर तुमच्या दाजीला भाऊ बहिणीनं काम आपण लावलं होतं त्यांना विचारायला, आयला ते विचारून ते त्यात काय झालंय आता सण होऊन गेलं,
हो सर म्हणून गेलं ते भांडले त्या बाया
त्यात भरल्या त्या त्यांनी बाया भरल्या होत्या, तरी म्हणल्यात मला सांगते एक तारखेपर्यंत.
एक तारखेपर्यंत सांगते म्हणते त्या चालतंय ठीक आहे सांगा म्हणून.
बघू आता काय होतंय, काय आपण बळजबरी नाही करू शकत. ते काय झालं डिलिव्हरीला गेलेले, मी पिंकीच्या डिलिव्हरीला गेलती आणि त्यात नेमके तुम्हाला सांगते आमच्या गावची होती जत्रा आणि दिवाळीचा पण काय कमी प्रट होता,
दिवाळी संपूर्ण गेली जात हां हां आता तर होती दिवाळी संपूर्ण गेली.
म्हणजे भाऊबीज ती होती जत्रा, त्यामुळे त्यांनी आता भरलेले होते लेडीज.
हा म्हणजे एक तारखेला म्हणजे सांगते म्हणते तुम्हाला
सांगते म्हणल्या तुमच्या दाजीपाशी एक तारखेपर्यंत
ठीक आहे म्हणलं सांगा म्हणलं.
बघू मग आता काय होतंय. आता मग काही केलेले आहे मस्तपैकी अशी मेथीची भाजी तुमच्या दाजीने आणली अजून वली भेळ,
ही ओली भेळ बघा बाबा बहिणी नका ओली भेळ आहे बघा ही. आपल्या बाजारातली वेगळी टेस्ट आहे, वेगळी टेस्ट आहे भेळीची.
एक नंबर लागतो,
आपल्या बाजारातली वेगळी असते आणि ही वेगळी भेळ आहे. वाळ्या भेळीत आणि ओल्या भेळीत फरक आहे, असा फरक आहे
वेगळं भारी लागतो वली
कुठली. हां
खाल्ले भाजीला भारी झालं म्हणते तुमचं दाजी. भाकरी टोपलं घ्यायला. सासूबाई गेले त्या गावाला, काय घरी नाही ते. त्यात आपल्या घराचं बी काम घ्यायचंय करून भाऊ बहिणी, त्यामुळं मला परत अजून घरी राहावं लागलं असतं.
आता पंधरा दिवसांनी चालूच करायचं आहे काम. पंधरा दिवस थांबव थांबवणार नाही तर ते
मला असं म्हणते तुमच्या दाजीला घरी राहावं लागल.
माझ्या माझ्याकडे सुट्ट्या पडणार आहे ना पंधरा एक दिवस.
हे घराचं पूर्ण पाऊस यायच्या आधी सगळं खिडकीला बी आपण असं कलर मारून घेऊ आता त्या ह्या खिडकीला खिडकीला पत्र्याला आधी ह्याला सगळ्या अँगलला घराला कलर मारायच्या आधी आहे ना, आधी हा सगळा ऑइल पेंट देऊन घ्यायचा है का खिडकीला.
सगळं सगळं घेणार ना करून करून घेणार आहे. कुठे
आणि मग
जुन्या आधी घासून काढावं लागेल त्यांना, आपल्या पण भांडी वगैरे ठेवायला लागते.
धुवायचा धुवायच्या भिताडा
नाही नाही मित्र दूर नाही निघत कलर, ते घासून निघतो.
मग
असा पत्रा असतो त्यांच्याकडे, पत्रा घासायचा घासताना आपल्याला
ते घासतील की ज्याच्याकडे आपण कॉन्ट्रॅक्ट दिलं ते त्याला कलर मारायची होती करणार ना.
नाही ते करते की पण आपल्याला भांडी पत्रा व्यवस्थित ठेवायला लागेल ना.
हा मग तेच ना, पसरा बिसरा आवरायचा परत तुमच्या दायाच्या पडतेला सुट्टी आहे, काय करायचं.
आता काय असून तर काय काम तर होऊ जाईल ना, परत पाऊस चालल्यावर काम कायच होणार नाही. पावसाळा चालू व्हायला परत आता काम होऊन जाईल म्हणलं, पाऊस जर पाऊस नाही तर काम होऊन जाईल म्हणलं.
पावसाचं परत लय घर गळतं, नुसतं असं टेवालतं टेवा टेवालतं.
आता ठेवायचं चांगलं पाहिजे हे केलं का ना चांगलं ओके ओके.
हे सगळ्या हे खूप भरून घ्यायचं चिरा, ही साईड नाही त्याला पाणी, त्या सिमेंट भरून घ्यायचं सिमेंट.
नाही तिथे बा आता बोळ पडल्यामुळे येते, आता बंद झालं पाणी आता.
नाही नाही ही असं पत्र हे ढिलं झालंय का नाही त्यात.
हां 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 ठीक आहे.
हम्म
आणि
खा काय खायचे तर या तुम्ही जेवण कराय भाऊ बहिणींनो.
सध्या काय होईल जेवण करायला भाऊ बहिणीनो.
एकदाच काय असेल ते खटका मिटवायचा बरं.
आता काय करायचं चालू होता आणि पंधरा ही दिवसात चालू करणार आहे.
आम्ही महिनाभर नाही दुसऱ्याचं रेन पाणी झालेलं फिटायचं का ना. तरी गोल्ड लोन करून काढलं का नाही पैसा आपण त्या गाडीला नीट करायला?
हो आता गाडीची परत बॅटरी खराब झाली, आता बॅटरी टाकावं लागेल.
गोल्ड लोन केलं पैसे काढलं होय गाडीला.
आता बॅटरी बाहेरची मागवली आहे, आता किती दिवस टिकते किती दिवस नाही, बरं दुसरा गोठा वाढतो या.
काय ती नसतीच बॅटरी टाकले बरं का. आता काय तुम्हाला सांगते दाजीला येतं तुमच्या किकवर चालू करायला मला काही नाही येत. आता मी बघू म्हणलं आता कामाचं एक तारखेपर्यंत, आता नाहीच म्हणल्यावर कामाला मग कशाला नसतो खर्च करत बसलो, पण त्यांनी मागवलेली आहे ना बॅटरी.
नाही कॅन्सल करते ती, कॅन्सल करते ते ऑर्डर नाही मग सांगितलं.
मग करायचे का त्यांनी मागवली का, पण चार वाजता टाइम दिला आहे टाकायला. खवळलं ते माणूस.
तुझं बरोबर आहे. नाही परत तर टाकायची ना आता तर टाकायची, बरोबर आहे की हो. परत तरी बाबा बॅटरी टाकायची ना आता तरी टाकायची.
परत विश्वास नको त्यांना बसा.
हा तुझा प्रश्न आहे, बरोबर आहे.
बाई खाली
पण मी तेवढं तर मला नाही म्हणजे मला
आज काय पात्र भाजी बनवलं नाही बरं का?
आता मी पातळ भाजी केली. शुक्रवारची मला बेळ खावटते, मग त्याची काय खा वाटत नाही.
का मिरच्या तीन दिल्या ते
मी म्हटलं मग टाका म्हणतो. शापाची भाजी मिरची शापाची भाजी संपल्या होत्या, शिल्लक होती मी याची भाजी.
ढेकर तशीच येते शापूची भाजी खाल्ली.
हम्म चांगलीच ते खाया. काल झालं असतं पण ते काल लाईटीमुळे असा गोंधळ केला हो. जुनी बॅटरी मला काय चार्जिंग करायची होती. लाईट आठ दिवस
मग ते जास्त चार्जिंग झाले नसेल म्हणून तुम्हाला सांगते, त्या दिवसभर चार्जिंग लावावं लागतं वाटतं.
नाही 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 एक एक तास त्यांच्या मिशनीवर एक तास चार्जिंग करायची असती.
मग हम्म
त्या मिशनीवर ती मिशन चार्जिंग करते एक तास.
हम्म हम्म हम्म
मग ते काय व्हायचं चार्जिंगमध्ये मग ऑटोमॅटिक उतरायची चार्जिंग त्या बॅटरीची. हां आपल्या मोबाईलचं कसं चार्जिंग केलं की म्हणाला कशी बॅटरी उतरते तसं तसं त्या बॅटरीचं काम झालं काय.
होय
हां तसं बॅटरीचं काम होतं या
तुम्ही बघितलं ना स्वतः?
बघितलं की ते बॅटरीचं काम झालं. जुनी बॅटरी गावात टाकलेली झाले किती वर्ष किती नाही असं आहे ना.
नाही ना, म्हणजे आपण दोन अडीच वर्ष झालं गाडी घेतली.
कसं काय
मग काय
हे तारीख होती.
जुनी बॅटरी होणार खराब एवढी केली, टायर खराब होतो म्हणजे बॅटरी खराब व्हाय काय, सारखा वापर बॅटरीच आहे ना, चालू करायचं म्हणजे बटनावर सगळा ताण ताण आहे ना. आता नवी आता बॅटरी आता झाली टाकली का नाही,
त्याचं रनिंग झालं पाहिजे, रनिंग झालं पाहिजे, रनिंग कवा ते चार्जिंग होते.
किती शंभर किलोमीटर गेली गाडी.
माझ्या भास करता सारखं भाऊ रोजची फिरायला पाहिजे.
डाळ कच्ची आहे काय त्याला, डाळ कच्ची राहिली का?
नाही भिजावली कडक कडक, त्याचं कडक नाही होती भाजी.
निभार राहते, निभार लागते. हां आता खडा लागायसारखं डाळ ताण होते,
हे कोणी कडक झाले हो,
चावा गेली ताण वाजतो.
उलट कसं भारी लागतं, लय हे नाही चिखलासारखं नाही चांगलं लागत.
लाईट येऊच नाही, लाईट जी गेली ती लाईट साडेपाच वाजता आली,
हे तर होतं की नाही.
तिथं बंद केली ती काय माहिती वरून मग काम त्याचं चालू होतं ना, मोबाईलचा चार्जिंग उतरलेली, कसा फोन करायचा काय, मोबाईल चार्जिंग उतरलेली ही उतरलेली.
चला मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे.
आता बेत आहे बाबा आपला आजचा,
हम्म, आजचाच आहे की मग उद्याचा नाही.
आणि आता बाबा
भेळ,
बेळ आहे बघा, भाजी
मेथीची भाजी, ओली भेळ एकदम भारी आहे, चमचमीत.
वाळबेळी बघा चांगली आहे, वाळबेळी चांगली असते बरं का,
मेथीची भाजी कशी झाली?
चांगली झाली आहे मेथीची भाजी, भारी लई भारी झाली आहे,
त्यातले डाळ असतात ते अशी कडक केली ना, कडक खायला लय भारी लागतं.
लई भारी लागते बाबा.
आणि मग ते खड्यासारखं लागते, नाव ठेवून खाली डाळ.
होय.
नाही, अशी ती जाडी डाळ बाकीची मुरली आहे ना, ती फुटती आणि बाकीची जी आहे ना कडक, ती फुटा नाही.
तुम्ही कडक केले बरोबर.
हां हां चालेल.
तर चला, तुमचं काय बेत आहे हे पण सांगा.
हे बी सांगा तुमचं काय बेत आहे ती.